आज दिनांक 17/2/2025 रोजी 12वीचा फिजिक्स या विषयाचा पेपर आहे. पोलीस स्टेशन पेल्हार हद्दीमधील ओम साई ज्युनियर कॉलेज तुंगार फाटा या परीक्षा केंद्रावर तेथील केंद्राध्यक्ष जे आहेत त्यांना एका विद्यार्थी जो अरबाज कुरेशी याच्याऐवजी अहमद खान हा परीक्षार्थी बसलेला दिसून आला. त्यामुळे त्यांनी त्यांना त्यांच्या विरुद्ध कारवाईसाठी पोलीस स्टेशनला तक्रार दिलेली आहे. त्यांच्या तक्रारीवरून गुन्हा दाखल करण्याचे काम चालू आहे. हे दोन्ही विद्यार्थी अंबरनाथ येथील रहिवासी आहेत. आता तपासामध्ये जे निष्पन्न होईल त्याप्रमाणे कारवाई करीत आहोत.
आणि त्याच्यावरती आता साधं कारवाई चालू आहे. Pelhar पोलीस स्थानकामध्ये त्याचं FIR नोंद गुन्हा दाखल झालेला आहे.
ज्याच्या नावाने हा अहमद बसला होता तो अरबाज कुरेशी आता कुठे?
अरबाज कुरेशी सध्या आता अंबरनाथ त्याच्या घरीच आहे.
Top 10 Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. यावेळेला मी उपस्थित आहे Pelhar पोलीस ठाण्यामध्ये. सध्या 12वीच्या परीक्षा सुरू आहे आणि एक प्रकार या ठिकाणी घडलेला आहे. तो प्रकार असा आहे की 12वीच्या परीक्षेला डमी विद्यार्थी बसवल्याचं उघडकीस आणलेलं आहे महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षाने. मुन्नाभाई MBBS हा चित्रपट आपण पाहिलं, कशा प्रकारे मुन्नाभाई MBBS doctor बनला याचं जे ताजं उदाहरण आहे. आणि ज्याला पकडलेला आहे तो डमी विद्यार्थी आहे. ज्याच्या नावाने तो उभा बसला होता त्याचं नाव आहे अरबाज कुरेशी आणि त्याच्या नावाने जो युवक विद्यार्थी परीक्षेला बसला होता त्याचं नाव आहे अहमद खान. जाणून घ्या नेमकं सगळं काय प्रकार आहे. जमेचा मुद्दा म्हणजे जो अरबाज कुरेशी आहे तो राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचा विद्यार्थी सेनेचा अध्यक्ष आहे, तोही अंबरनाथचा. जाणून घेऊया अंबरनाथ टू नालासोपारा हा काय कनेक्शन आहे. दादा, नेमकं काय प्रकरण आहे?
साधारण हा जो व्यक्ती आहे अरबाज कुरेशी, हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा शहराध्यक्ष आहे. हा अंबरनाथ येथे वास्तव्यास आहे आणि SP college वाडा या ठिकाणी 12वी च्या वर्गामध्ये ऍडमिशन घेतलं होतं. त्याचं सेंटर जे लागलेलं आहे ओम साई स्कूल हायस्कूल तुंगारेश्वर या ठिकाणी, त्या ठिकाणी त्या एक्झाम परीक्षा केंद्रावरती उपस्थित न राहता त्यांनी त्याचा डमी म्हणून अहमद खान नामक विद्यार्थ्याला त्या ठिकाणी पाठवलं होतं. आम्ही त्याचा पाठलाग केला. त्या ठिकाणी आमचे पदाधिकारी, अंबरनाथचे पदाधिकारी सोबत आमच्या सोबत होते. सचिन मोरे साहेबांनी आम्हाला माहिती दिली. त्या संदर्भात आम्ही त्या शाळेवरती त्याला रंगेहात आम्ही त्या ठिकाणी पकडला. स्थानिक पोलीस स्टेशन या ठिकाणी Pelhar चौकीचे जे निरीक्षक आहेत त्यांच्या माध्यमातून ही कारवाई झाली. त्यांना या ठिकाणी अटक केलेलं आहे. पोलिसांच्या हाती त्यांना ठेवलेला आहे त्याचा.
तुम्हाला हे सगळं कसं कळलं? माहिती कोणी दिली?
आमचे पक्षाचे सचिव सन्माननीय सचिन मोरे साहेब यांच्याकडून आम्हाला कॉल आला होता. आमचे वरिष्ठ अमित नारकर यांना कॉल आला होता. त्यांच्या माध्यमातून आम्हाला माहिती मिळाली. तत्काल आमचे सर्व पदाधिकारी आम्ही त्या ठिकाणी पोहोचलो आणि त्या मुलाला आम्ही त्या ठिकाणी सेंटरवरती, परीक्षा केंद्रावरती आम्ही त्याला पकडलेलं.
ट्रॅप कसा लावला, कधी लावला आणि किती वाजता लावला होता?
आमचे जे अंबरनाथचे जे पदाधिकारी आहेत त्यांची तब्बल 82 मुलांची बस अंबरनाथवरून भरून आलेली आहे वसई शहरामध्ये.
म्हणजे बस भरून आलेली आहे?
हो, प्रत्येकी 82 साधारण मुलं आहेत त्याच्यामध्ये, विद्यार्थी आहेत आणि ही मुलं प्रत्येक सेंटरमध्ये डिवाइड झालेली आहेत.
विद्यार्थी आहेत.
त्यातली दोन मुलं पळाली आहेत. त्यातला एक विद्यार्थी जो आहे अहमद खान, हा आम्हाला हाती लागलेला आहे आणि त्याच्यावरती आता साधं कारवाई चालू आहे. Pelhar पोलीस स्थानकामध्ये त्याचा FIR नोंद गुन्हा दाखल झालेला आहे.
ज्याच्या नावाने हा अहमद बसला होता तो अरबाज कुरेशी आता कुठे?
अरबाज कुरेशी सध्या आता अंबरनाथ त्याच्या घरीच आहे, पण हा जो आता त्याचा जो आरोपी आहे त्याला आता पोलिसांच्या ताब्यात आम्ही दिलेला आहे. त्याच्यावरती पुढील कारवाई ते चालू आहे.
आता मनसेची या प्रकरणात काय मागणी असणार आहे?
आम्ही स्थानिक जे प्रशासन आहे, पंचायत समिती, गटशिक्षण अधिकारी यांना आम्ही त्यांच्याकडे पत्रव्यवहार करू. तात्पुरता आम्ही शिक्षण विभाग, शिक्षण अधिकारी जे आहेत त्यांना सुद्धा मी त्यांची भेट घेऊन Vasai विरारमध्ये हे जे मोठं रॅकेट चालू आहे त्याच्यावरती आम्ही कारवाई करण्याचा आम्ही मागणी करू.
आपण जर पाहिलं तर ही बोर्डाची परीक्षा आहे आणि बोर्डाच्या परीक्षेला बसण्याआधी त्याचा ID वगैरे तपासला जातो, तो प्रकार या ठिकाणी घडला नाही.
नाही, यामध्ये संगणमत जे आहे ते दोन्ही शाळांचं आहे, SP college आणि ओम साई शाळा यांच्या संगणमतानेच ही गोष्ट झालेली आहे. आणि Vasai Virar शहरामध्ये अशा अनेक अनधिकृत शाळा आहेत. हे रॅकेट खूप मोठ्या प्रमाणात सर्व ठाणा जिल्ह्यात, पालघर जिल्ह्यामध्ये सुरू आहे.
आपण जर पाहिलं तर प्रकरण काय ते आपल्याला कळलं असेल. काही वर्षांपूर्वी एक चित्रपट प्रदर्शित झाला होता संजय दत्तचा मुन्नाभाई MBBS, त्यातलाच हा एक प्रकार आहे. असा असताना बोर्डाच्या परीक्षेमध्ये जर हा प्रकार होत असेल तर कुठे ना कुठेतरी SP college आणि ओम साई विद्यालय या दोघांच्या संगनमताने हा प्रकार घडलेला आहे. आता पोलीस यात काय भूमिका घेणार हे पाहण्यासारखं ठरेल, कारण ज्याच्या नावाने खान बसला होता तो दुसरा तिसरा कोणी नसून शरदचंद्र पवार गटाचा विद्यार्थी सेनेचा अंबरनाथचा अध्यक्ष आहे. असं असताना हे कितपत योग्य आहे? आपल्याला या सर्व विषय काय वाटतं? कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. Top 10 Maharashtra News, Vasai Virar.